नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये सत्तावीस मार्च रोजी एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये नेरूळ पोलीस स्टेशनचे दोन्हीचे डीबी अधिकारी पी एस आय ठाकरे आणि पी एस आय बच्छाव या दोन्ही टीम या मोटारसायकलच्या तपासामध्ये होते. गेले पंधरा दिवस आपण टेक्निकल अनालिसिस तसेच गुप्त गोपनीय बातमीदार यांच्याकडून माहिती घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये टाटानगर झोपडपट्टीमध्ये काही संशयित आरोपी राहतात याची माहिती मिळाल्यानंतर आपण तिथे ट्रॅप लावला होता. या ट्रॅपमध्ये आपल्याला दोन आरोपी मिळून आले होते आणि ते दोन्ही आरोपी हे विधी संघर्ष बालक आहेत. त्यांनी या मोटरसायकल चोरीची कबुली दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढील तपासामध्ये त्यांनी इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून देखील बारा वाहनं चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. त्याच्यामध्ये नेरूळ येथील पाच गुन्हे, खारघर येथील तीन गुन्हे, कोपरखैरणे येथील दोन गुन्हे, सानपाडा, डोंगरी आणि उरण येथील एक एक गुन्हा गुन्ह्यातील वाहने चोरी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये आपण तपासामध्ये जी काही माहिती मिळालेली आहे त्यानुसार जॉय रायडिंग करता म्हणजे गाडी चोरायची आणि पेट्रोल आहे तोपर्यंत ती वापरायची आणि तिथे ती टाकून द्यायची अशा पद्धतीने त्यांची मोडस होती आणि त्या पद्धतीने आपण या तेराही वाहने रिकव्हर केलेली आहेत. त्याच्यामध्ये सध्या जे दोन आरोपी मिळालेले आहेत ते विधी संघर्ष बालक आहेत, सध्या तरी दोनच आहेत. याच्यामध्ये या आपण तेरा वाहनांची किंमत बघितली तर साधारणतः चार लाख बत्तीस हजार किंमत या तेरा वाहनांची मिळून होत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.